D N A news Nashik, शोध सत्याचा.
इगतपुरी तालुक्यातील अनेक हॉटेल्स, टपऱ्या आणि आदिवासी वाड्या वस्त्यांवर बेकायदेशीरपणे अवैध दारू विक्री सर्रासपणे सुरू आहे. यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत. अनेकांनी आजवर आपला यात जीव गमावलाय, तर कित्येकांना दारूच्या नशेत अपघात झाल्यानं कायमचं अपंगत्व येऊन आयुष्य काढावं लागतंय. या वाढत्या प्रकारांना आळा बसावा म्हणून आता इगतपुरी तालुक्यातील महिलांनीच एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून दारूबंदी विरोधात कंबर कसली असून पोलीस अधीक्षक दालनात ठिय्या मांडून आम्हाला सुद्धा दारू विक्रीचं लायसन्स द्या अशी अनोखी मागणी करत हे अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. दरम्यान इगतपुरी तालुक्यातील धारगाव या ठिकाणी सुरू असलेली अवैध दारू विक्री तात्काळ बंद करा म्हणून आता थेट महिलांनीच कंबर कसली असल्यानं या ठिकाणी सुरू असलेली अवैध दारू विक्री बंद होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, D N A Nashik news, Nashik.